मोहोळ शहरातल्या दहा प्रभागामध्ये व नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आपल्या कुमारी वस्त्रे, सिद्धिताई वस्त्रे व सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपले नेते उमेशदादा पाटील, ज्यांनी आत्ता मनोगत व्यक्त केले, ते आमचे जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, मार्गदर्शक आप्पासाहेबजी देशमुख व सर्व उमेदवार, या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभाग झालेले सर्व महिला भगिनी व सर्व तरुण मित्रांनो, वडीलधारी मंडळींनो, नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे. आप आपल्या परीनं जे ते पक्ष या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. या मोहोळ शहरामध्ये शिवसेना उबाठा असेल, शिवसेना धनुष्यबाण शिंदे साहेबाची असेल किंवा भाजप असेल, या लोकशाही पद्धतीनं खऱ्या अर्थानं या मोहोळ शहरामध्ये प्रत्येक गावातल्या नागरिकाला या ठिकाणी आपला हक्क बजावण्याची या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी ताकद दिलेली आहे. या महाराष्ट्रातल्या जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या प्रत्येक गावामध्ये निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. मग ते ग्रामपंचायतची निवडणूक असेल किंवा नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल, या देशाच्या प्रत्येक पंतप्रधानाच्या गावामध्ये या ठिकाणी निवडणूक झालेली आहे. मग ते ग्रामपंचायतीचे असेल, नगरपालिकेचे असेल, पंचायत समितीचे असेल, जिल्हा परिषदचे असेल, पण या ठिकाणी या भारत देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून अनगरमध्ये निवडणूकच झालेली नाही. कारण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, आता आमचे सहकारी मित्र चरणराज चौरे यांनी उल्लेख केला म्हणून मला आवर्जून या ठिकाणी टिप्पणी करायची आहे. एक महिला या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी या ठिकाणी फॉर्म भरू इच्छित आहे, पण त्यांना फॉर्म भरू दिला जात नाही. हे शोकांतिका आपल्या मोहोळ तालुक्याचं नाव सगळ्या मीडियावर या मीडियावर या ठिकाणी बदनाम होत आहे. मोहोळ तालुक्यामध्ये एक अधिकारी एक अधिकारी शाही आहे, ठोकशाही आहे. अशा पद्धतीची ठोकशाही गाडून टाकायची असेल तर येत्या दोन तारखेला खऱ्या अर्थानं आपलं मत धनुष्यबाणासमोर या ठिकाणी दाबलं पाहिजे आणि अनगरकराला या ठिकाणी या सत्तेतून या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये निवडणूक झाली. निवडणूक झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने या मोहोळ शहरामध्ये कामकाज चालू झालं. या मोहोळ शहराचा मुख्य रस्ता, ज्या रस्त्यावर उठून आपण भाषण करताय, ज्या रस्त्यावर आपली सभा आहे, ज्या रस्त्यावर आपण उभा राहिलो आहे, मागील वीस वर्षामध्ये हा रस्ता झाला नव्हता. रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि एका वर्षामध्ये रस्ता करून दाखवला. परतच्या नऊ वर्षामध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली नाही, म्हणजे पहिल्या वीस वर्ष आणि नंतरचे एकोणतीस वर्षे, एकोणतीस वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते बी रमेश बारसकरांनी करून दाखवले, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला अनगरकर राजनजी पाटील यांना विचारायचं आहे, अनेक वेळा या रस्त्याने येणं जाणं आपण केलं असेल, बाळराजे पाटील यांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल, अनेकांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल, तुम्हाला कधीही वाटलं नाही इथला रस्ता व्हावा? का वाटलं नाही तुम्हाला इथला रस्ता व्हावा?
तुम्हाला वाटत होतं पण या मोहोळची दुर्दशा झाली पाहिजे, या मोहोळ शहरामधला उद्योग या ठिकाणी वाढला नाही पाहिजे, या मोहोळ शहरात पाण्याची देखील सोय त्यांनी या ठिकाणी केलेली नाही. मागील त्र्याण्णव वर्षामध्ये या मोहोळ शहराची स्टोरेज क्षमता, पाणी साठवण क्षमता फक्त नऊ लाख लिटर होती. रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि त्याने दोन टाक्या बांधल्या, एक नऊ लाख लिटरची टाकी बांधली आणि आठवडा बाजारमध्ये पाच लाख लिटरची टाकी बांधली आणि प्रस्तावित टाकी दहा लाख लिटरच्या मध्ये जवळजवळ चोवीस लाख लिटर स्टोरेज क्षमता या ठिकाणी या शहराचं वाढवण्याचं काम केलं. मला अनगरकराला या ठिकाणी आवर्जून विचारायचा, पंधरा वर्ष आमदार तुम्ही असताना, पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमदार आमदार असताना या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, या मोहोळ शहरामध्ये का क्रीडा संकुलन झालं नाही? या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय, या मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय का झालं नाही? या पश्चिम महाराष्ट्रातल्या अठ्ठावन्न तालुक्यामध्ये, सत्तावन्न तालुक्यामध्ये एसटीचा बस डिपो आहे, या मोहोळ तालुक्यामध्ये का झाला नाही? अशा प्रकारचा प्रश्न राजनजी पाटलाला या ठिकाणी रमेश बारसकर विचारत आहे. याचं उत्तर देण्याची तुम्हाला आवश्यक गरज आहे आणि ते उत्तर आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक एसटी स्टँडची सुधारणा झालेली आहे. आपल्या मोहोळचं एसटी स्टँड हे नाक आहे, पण त्यांना एसटी स्टँडची सुधारणा खऱ्या अर्थानं करणं झालं नाही. पण प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना सांगून साडेतीन कोटी रुपये या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ता मंजूर करू शकतो. तुम्ही आमदार असून, मंत्री तुमच्यापासून पालकमंत्री असून तुम्हाला का करणं झालं नाही, याचं उत्तर देखील या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे. या मोहोळ शहरामधलं तहसील अप्पर कार्यालय तुम्ही अनगरला का नेलं? या मोहोळ शहरामधलं तुम्ही रजिस्टर ऑफिस अनगरला का नेलं? याचं देखील उत्तर या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे. माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे राजनजी पाटील यांना, विकासाच्या बाबतीवर आमने सामने बसा आणि ज्या पद्धतीनं बार्शीचा विकास झालेला आहे, ज्या पद्धतीनं पंढरपूरचा विकास झालेला आहे, ज्या पद्धतीनं सांगोल्याचा विकास झालेला आहे, ज्या पद्धतीनं अक्कलकोटचा विकास झालेला आहे, मोहोळचा विकास तुम्ही का करू शकला नाही याचं उत्तर देखील आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे. अनेक बोलण्यासारखं बरंच आहे, पण या ठिकाणी वेळ झालेला आहे, त्यामुळे मी आपला वेळ घेत नाही. येणाऱ्या जाहीर सभेमध्ये प्रत्येक प्रश्नाचं त्यांच्या उत्तर दिलं जाईल आणि आमच्या प्रश्नाचं देखील तुम्ही उत्तर दिलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी तुमच्याकडून करतो. मला आवर्जून या ठिकाणी उबाठाच्या नेत्याला या ठिकाणी प्रश्न विचारायचा. हा मेन रस्ता स्टँड ते स्टेशन रस्ता अशा प्रकारचा रस्त्याचं नाव होतं. या ठिकाणी शिरापूरवरनं या ठिकाणी स्टँडवरचा रस्ता जिल्हा मार्ग केला आणि जिल्हा मार्ग करत असताना या ठिकाणी ऐंशी फुटाचा रस्ता केला गेला. जिल्हा परिषद मध्ये ठराव झाला, त्यावेळेला इथला उबाठाचा नेता जिल्हा परिषद मध्ये सदस्य होता, त्यांनी काय या ठिकाणी रोखले गेलं नाही. कायम टांगती तलवार इथल्या टपरी धारकावर ठेवली गेली. निवडणूक आल्यानंतर काही लोक एजंट बनून अनगरला नेऊन जात होते आणि आमची टपरी वाचवा अशा प्रकारे एजंट काम करत होते. काही लोक मळ्यामध्ये घेऊन जात होते, आमची टपरी वाचवा अशा प्रकारचं काम करत होते. पण रमेश बारसकरला तीस महिन्याची संधी नगराध्यक्ष म्हणून मिळाली आणि दोनशे पंचावन्न धारकाला या ठिकाणी उतारा हक्काचं नावावर या ठिकाणी करून दिलं. आता मला राजनजी पाटील यांना माझं चॅलेंज आहे, माझं आव्हान आहे, इथली एक टपरी जर दाखवून दाखवा, हलवून दाखवा, तुमच्यात जर हिंमत असेल तर इथली एक टपरी देखील तुम्हाला हलणार नाही, कारण यांच्या नावावर या ठिकाणी उतारा केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये फक्त उतारा करून या ठिकाणी थांबणार नाही, तर प्रत्येक टपरी धारकाला बांधकाम परवाना दिला जाईल. दोन मजली तीन मजली दुकानं झाल्यानंतर या मोहोळ शहराच्या विकासामध्ये भर पडणार आहे. त्यामुळे माझं या ठिकाणी टपरी धारकाला, व्यापाऱ्याला देखील आव्हान आहे, आपल्या शहराची सोडवणूक आपणच केली पाहिजे. या मोहोळ शहरातल्या प्रत्येक वाड्या वस्त्यावर या ठिकाणी एसटीची सोय केली जाईल. ज्या वेळेला प्रत्येक ग्रामीण भागातला माणूस मोहोळमध्ये आल्यानंतर या मोहोळ शहरातलं या ठिकाणी दळणवळण वाढेल, या मोहोळ शहरातला व्यापार वाढेल. त्यामुळं या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातल्या गावाला मोहोळला जोडण्याचं काम आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून करणार आहे. फक्त तुम्ही संधी द्या, तुमच्या संधीचं एक मत हे लाख मोलाचं आपल्या भविष्याच्या पिढीचं, आपल्या लेकराबाळाचं, आपल्या नातवंडाचं या ठिकाणी कल्याण करायचं असेल, त्यांना गुलाम बनवून द्यायचं नसेल तर आपलं मत धनुष्यबाणाला दिलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.